बातमी मनसेच्या बैठकी संदर्भात. विधानसभा निवडणुकीसाठी आता मनसेने कंबर कसलेली आहे. मनसे कामाला लागली आहे. मनसेची बैठक पार पडतीये. राज यांच्यासह प्रमुख नेते पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष हे सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर दौरे करताना दिसत आहेत, बैठका घेताना दिसत आहेत. तर Raj Thackeray यांची मनसे सुद्धा आता तयारीला लागल्याचं पाहावयास मिळत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, विधानसभेसाठी मनसेने बैठक आयोजित करणार केलेली आहे. या बैठकीत कोणकोणत्या विषयांवर चर्चा होईल, काय रणनीती ठरेल?
प्रज्ञा, आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून मनसेच्या मॅरेथॉन बैठकींना सुरुवात झाली आहे. आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी एक बैठक बोलावली आहे. वांद्रे येथील एम I G club येथे दहा वाजता मनसेची बैठक पार पडणार आहे. या बैठकीसाठी मनसेचे नेते, सरचिटणीस व राज्यातील प्रमुख पदाधिकारी या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक असल्याचं समजते. आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी वांद्रेतील रंगशारदा सभागृहात देखील एक बैठक पार पडली पार पडली होती आणि या बैठकीत Raj Thackeray यांनी एकला चलोरेची भूमिका घेतल्याचं समजते आणि आज पुन्हा एकदा एक बैठक बोलावली आहे आणि आजच्या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray काय सूचना करणार कार्यकर्त्यांना हे पाहावं लागेल.
जी
प्रज्ञा.
जी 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 डॅरिल, असेच जोडलेले राहा. पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.